नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल या उपक्रमाअंतर्गत आपण विविध पुस्तकांचा परिचय करून घेत आहोत. याआधी आपण केलेले कासव येता घरा, मॅटिल्डा अँथनी डिसिल्वा या लेखिकांचं पुस्तक, त्यांचं हे पहिलं पुस्तक आहे निवांत. हे जे तुम्हाला दिसत आहे हे निवांत पुस्तक ग्रंथाली प्रकाशन झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण पाहत आहात अतिशय सुंदर मुखपृष्ठ आहे आणि हे जे मुखपृष्ठ आपणास पाहत आहात हे मुखपृष्ठ एक चांगली वयस्कर स्त्री आहे आणि ती झोपाळ्यावर बसलेली आहे. तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आहेत आणि तिने संपूर्ण जीवनाचा आढावा ती घेत आहे अशा प्रकारचे भावना तिच्या चेहऱ्यावर दिसत आहेत. आणि हे जे पुस्तक आहे हे सौ मॅटिल्डा अँथनी डिसिल्वा या मर्सेस येथे भीमटवाडी या ठिकाणी राहणाऱ्या लेखिका आहेत आणि अतिशय सुंदर असा कथासंग्रह निवांत या प्रसिद्ध झालेला आहे. आता या कथासंग्रहामध्ये ही जी प्रस्तावना आहे ही मॅटिल्डा हा डिसिल्वा यांचा कथासंग्रह सहज नजरेखालून घालता आणि चालता चालता प्रत्येक कथेने माझं लक्ष आणि चित्त वेधून घेतलेलं आहे अशी फादर फ्रान्सिस डिब्रिटो ह्यांनी अतिशय सुरेख सुंदर शब्दामध्ये प्रस्तावना केलेली आहे. आणि लेखिकांचं संवेदनशील मन हे प्रत्येक कथेतून आपणास पाहावयास मिळते. तर या ठिकाणी आपल्याला मनोगत हे पाहावयास मिळते. तर कधी कधी आपल्या आजूबाजूस अशा काही गोष्टी घडतात की त्या मनात रुतून बसतात, त्यामधून आपल्याला आनंद होतो, तर कधी कधी आपलं मन आक्रंदत राहते, ते कोणाला तरी सांगावंसं वाटते. आणि मग अशा प्रकारे अतिशय सुंदर शब्दामध्ये कशा त्यांना कथा स्फुरत गेल्या याविषयी त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण पाहत असलेले निवांत हे जे पुस्तक आहे ह्यामध्ये समर्पण केलेलं आहे. मला हाताला धरून ज्यांनी लिहायला शिकवले ते माझे पूज्य आई वडील स्वर्गवासी कॅथरीन आणि स्वर्गवासी पास्कल मचाडो. मी सासरी आल्यावर मला मुलीप्रमाणे जपणारे माझे सासू सासरे स्वर्गवासी कोसू आणि स्वर्गवासी अलेक्स डिसिल्वा यांना प्रेमादरपूर्वक समर्पित केलेला आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला विविध कथा पाहावयास मिळतात. चावरं कुंपण, गर्भाचे हुंकार, मनोमिलन अशा एकाहून एक सरस कथा आपल्याला विचारमग्न करतात. या ठिकाणी आपण पाहत आहात चावरं कुंपण, यामध्ये लैंगिक अत्याचार झालेल्या स्त्रिया, मुली यांचं हृदयद्रावक वर्णन केलेलं आहे. त्यांच्यावर कसे प्रसंग येतात आणि त्या त्यातून पुढे कसं मानसिक संतुलन ढासळते आणि पुढे त्या कसा मार्ग काढतात याविषयी आपल्याला खूप विचार येतो. गर्भाचे हुंकार या कथामध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला खूप विचारमग्न केलेले आहे. त्यानं मनोमिलन आणि अशा लेखिकेची भाषा अतिशय सुंदर, सोपी आणि ओघवती आहे. यामध्ये आपल्याला समाजातील विविध समस्या ज्या आहेत त्या इथे पाहावयास मिळतात. आणि लेखिका ज्या आहेत मैत्र जीवाचं, ह्यामध्ये मित्र मैत्रिणी ह्यांचे हुंकार या ठिकाणी घातलेले आहेत. आणि आपण त्याप्रमाणे पाहतो की कशा प्रकारे याला एक एक समाजामध्ये समस्या आहेत. आणि टेक ऑफ यामध्ये तर आपण पाहतो की एक वयस्कर बाई आहे, त्यांची आई आहे आणि मुलगा तिला त्या एअरपोर्टवरच सोडतो आणि स्वतः मात्र विमानातून त्याच्या परदेशी निघून जातो. आणि त्यावेळेला त्या स्त्रीची काय अवस्था होते ह्याचं वर्णन अतिशय सुंदर शब्दामध्ये केलेलं आहे. त्यानंतर सागर सखा, की सागर कसा आहे, तो एका माणसाचा सागर मित्र आहे आणि तो एकटा आहे. प्रेमामध्ये झालेली फसवणूक, त्याचं राहिलेलं प्रेम हे पाहायला मिळते. विरार लोकल, विरार लोकल या कथेमध्ये तर आपला रोजचा विरारचा प्रवास आणि त्या प्रवासातून येणारे विविध अनुभव ह्याचा अतिशय चांगलं वर्णन व्यवस्थित आपल्याला पाहावयास मिळते. निवांत ही जी बाई आपल्याला पाहावयास मिळते, एक आई आहे आणि तिची कथा इथे रेखाटलेली आहे की तिच्या जीवनामध्ये पहिले कसे कष्ट करावे लागले, कसं तिचे पतीचं निधन झालं आणि पुढे मुलांनी तिचा कसा एकापासून एक एकापासून एक अशा घरी तिला फिरावं लागलं आणि कसा तिचा शेवटी अंत झाला. हे अतिशय हृदयद्रावक अशी निवांत ह्या पुस्तकातील ही कथा आहे. आणि त्याचं प्रेमाच्या वाटेवरील वेदना, की आंतरधर्मीय विवाह करतात आणि आंतरधर्मीय विवाहामध्ये कशी फसवणूक होते, कसं त्या मुलांना आपल्याला असं वेदना सहन करावे लागतात, हे अतिशय वर्णन आहे आणि समाजाच्या पुढे एक मोठा प्रश्न निर्माण केलेला आहे आणि त्याचं इतकं हृदयद्रावक वर्णन इथे पाहायला मिळते. त्यानंतर रहाट गाडगे अशा विविध कथा आपल्याला विचारमग्न करत आहेत. तर ह्या जे पुस्तक आहे अतिशय वाचनीय पुस्तक आहे. लेखिकेने खूप मेहनत घेतलेली आहे, त्यांचं लिहिलेलं समाजाचं सूक्ष्म निरीक्षण केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात मॅटिल्डा अँथनी डिसिल्वा. त्याचा समारोप करताना फादर फ्रान्सिस डिब्रिटो हे म्हणतात की मानवी जीवनात आणि मानवी जगण्यात अनेक बऱ्या वाईट प्रसंगांना माणसांना सामोरे जावे लागते, खूप समस्यांना तोंड द्यावे लागते. सगळ्याच प्रसंगाचा शेवट गोड होतो असे नाही आणि सर्व समस्यांची उकल करण्यात आपण यशस्वी होतो असेही नाही. त्यातून बऱ्याचदा अनेक प्रकारच्या शोकांतिका, ट्रॅजेडीज समाजात घडत असतात. संवेदनशील मनाची माणसे आपल्या मनचक्षूद्वारे या घडामोडी बारकाईने पाहत असतात आणि त्यातीच मॅटिल्डासारख्या काही लेखिका आपलं निरीक्षण आपल्या जवळचे शब्द भांडार वापरून ते शब्दबद्ध करीत असतात. तर अशा प्रकारे सौ मॅटिल्डा डिसिल्वा ह्यांनी लिहिलेल्या कथा हे केवळ त्यांचे कल्पनारंजन नसून त्यांच्या संवेदनशील मनाने टिपलेले समाजातील कडू गोड वास्तव आहे, असे 93वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष फादरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अतिशय सुंदर पुस्तक आहे, संग्रही ठेवण्यासारखं पुस्तक आहे. तर मॅटिल्डा मॅडम यांचे पुन्हा एकदा अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.